छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने शहापुरात काढली भव्य मिरवणूक. शहापूरमध्ये नंबर 1ची इंग्लिश मीडियम स्कूल म्हणून ओळख असणारी व आपल्या शाळेच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, आध्यात्मिक, आरोग्यविषयक शिबिरे व उपक्रम राबवून समाजामध्ये चालू घडामोडीवर नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सादरीकरण करून समाजामध्ये जनजागृती करत असलेल्या सार्थक इंग्लिश मीडियम ही शाळा नावारूपाला आली असून आज महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने 19 फेब्रुवारी 2025 रोजी शहापुरात महाराजांच्या पालखीच्या रूपात भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण महाराजांचे समाधीस्थळ असलेल्या शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती, तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांनी महाराजांच्या काळात होत असलेल्या स्त्रियांचा आदर सन्मान तसेच स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांवर काय शिक्षा व्हायची त्याचे सादरीकरण पथनाट्यातून केले.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, दादा ऐका, दादा ऐका, काका ऐका, काका ऐका, काकी ऐका, काकी ऐका, सगळे लक्ष देऊन ऐका, सगळे लक्ष देऊन ऐका. अहो पण काय ऐका? आम्ही सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी सादर करीत आहोत पथनाट्य.
पथनाट्य आहे महिला सुरक्षा काळाची गरज,
महिला सुरक्षा काळाची गरज,
महिला सुरक्षा काळाची गरज,
महिला सुरक्षा काळाची गरज.
सुनो सुनो मेरी आवाज,
सुनो सुनो मेरी आवाज,
समाज के लिए जरूरी है आज,
समाज के लिए जरूरी है आज.
सुनो सुनो मेरी आवाज,
सुनो सुनो मेरी आवाज,
समाज के लिए जरूरी है आज,
समाज के लिए जरूरी है आज.
हर लड़की सुरक्षित आज,
हर लड़की सुरक्षित आज,
हर घर पहुंचे मेरी आवाज,
हर घर पहुंचे मेरी आवाज.
हर लड़की सुरक्षित आज,
हर लड़की सुरक्षित आज,
हर घर पहुंचे मेरी आवाज,
हर घर पहुंचे मेरी आवाज.
अहो, आपल्या घरातील मुली सुरक्षित आहेत, मग या नाटकाची काय गरज?
हो, या नाटकाची गरज आहे तर ऐका.
गोंधळी गोंधळी आम्ही शुभाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही शुभाचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही शुभाचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही शुभाचे गोंधळी, नारी शक्तीचे गोंधळी आम्ही जिजाऊचे गोंधळी,
नारी शक्तीचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी,
नारी मुक्तीचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी,
जिजाऊचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी, जिजाऊचे गोंधळी आम्ही सावित्रीचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही शिवबाचे गोंधळी.
हो.
आजच्या बातम्या. कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित महिलेवर अत्याचार व तिची हत्या. बदलापूर येथे चिमुरड्या मुलींचे लैंगिक शोषण.
दिल्ली निर्भया घटनेची मुंबईत पुनरावृत्ती. मायानगरी अशी ओळख असलेल्या मुंबईत महिला किती असुरक्षित आहेत याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला आहे. मुंबईतल्या विविध ठिकाणी बलात्काराच्या घटना समोर आल्या आहेत. कुठे रिक्षाचालकच भक्षक निघाला आहे, तर कुठे मित्रानेच मैत्रिणीचा विश्वासघात करत मैत्रिणीवर अत्याचार केला आहे.
दिंडोशीत आणखी एक घटना समोर आली आहे. एका 78 वर्षाच्या वृद्ध महिलेवर 20 वर्षाच्या तरुणाने बलात्कार केला आहे. मालाडमध्ये अल्पवयीन मुलीचे अश्लील फोटो व्हायरल करून ब्लॅकमेल.
पुण्यातील सदाशिव पेठेत तरुणाने एका तरुणीवर कोयत्याने केला हल्ला. मध्यवस्तीमध्ये भर दिवसाही लज्जास्पद घटना घडली आहे.
कल्याणमधील अल्पवयीन मुलीचा अपहरण करून लैंगिक अत्याचारानंतर हत्या. भिवंडीतील कब्रस्तानात सापडला मुलीचा मृतदेह.
आपण दररोज अशा नवनवीन बातम्या ऐकतच असतो, जसं की भर रस्त्यात महिलेची छेडछाड, ॲसिड हल्ला. यावरून असं वाटतं की महिलांनी घराबाहेर पडूच नाही का?
शाळा असो वा कॉलेज,
शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस,
बस असो वा ऑफिस, नारी कुठेही नाही सुरक्षित.
नारी कुठेही नाही सुरक्षित.
शाळा असो वा कॉलेज,
शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस,
बस असो वा ऑफिस, नारी कुठेही नाही सुरक्षित.
नारी कुठेही नाही सुरक्षित.
जर घरातच नसेल महिला सुरक्षित,
जर घरातच नसेल महिला सुरक्षित,
तर कसा होईल देश विकसित?
तर कसा होईल देश विकसित?
जर घरातच नसेल महिला सुरक्षित,
जर घरातच नसेल महिला सुरक्षित, तर कसा होईल देश विकसित?
तर कसा होईल देश विकसित?
नाही राहणार नारी लाचार,
नाही राहणार नारी लाचार, बंद करा अत्याचार.
बंद करा अत्याचार, नाही राहणार नारी लाचार,
नाही राहणार नारी लाचार, बंद करा अत्याचार.
बंद करा अत्याचार,
अरे ज्या राजाने आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं रे, अशा राजांना स्त्रियांची लाज, प्रतिष्ठा, मान आणि आदर राखण्यात कधीच कसूर केले नाही, याचे काही उदाहरणे आपण पाहू.
प्रसंग पहिला. पुण्याच्या शिवापूर शेजारी रांजे गावचा पाटील बाबाजी विकाजी गुजर याने महिलांवर अत्याचार केले असता महाराजांनी त्याचे दोन्ही हात व दोन्ही पाय कलम करून त्याचा चौरंग बनवून भर चौकात बसवले. यामुळे पुन्हा कोणी महाराष्ट्रातल्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत केली नाही.
प्रसंग तिसरा. नजराण म्हणून भेटण्यात आलेल्या कल्याणच्या सुभेदाराची सून आपल्या माता भगिनीप्रमाणे आहे. तिला मान सन्मानाने चोळी बांगडी देऊन तिच्या घरी सुरक्षित पाठवण्यात आले. शत्रू पक्षाच्या महिलांचा आदर आपले राजे राखायचे.
प्रसंग तिसरा. दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेत मराठ्यांच्या विरुद्ध लढणारी वीरांगना बल्लम्मा राणीला जेव्हा साखळदंडात बांधून राजासमोर उभे केले तेव्हा स्त्रियांचा आदर म्हणून बल्लम्मा राणी तिचे जिंकलेले राज्य पुन्हा मान सन्मानाने परत करणारे आपले राजे. प्रसंग चौथा. प्रबलगड किल्ला लढाईत केसरी सिंह धारातीर्थ पडला. त्याच्या आईला, पत्नीला आणि मुलांना मावळ्यांनी शिवरायांसमोर हजर केले. तेव्हा त्यांचा सन्मान करून त्यांच्या देऊळगाव येथे राजांनी सुखरूप पाठवले गेले.
प्रसंग पाचवा. ज्या शाहिस्ते खानाने महिलांवर अत्याचार केले त्या लाल महालावर हल्ला करून शिवरायांनी त्याची बोटे छाटली. तेव्हा शाहिस्ते खानाची भाची लापता झाली. तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण त्याला म्हणते, भाईजान मेरी बेटी लापता हो गई है. बोटांचे तुकडे पडलेले असताना देखील शाहिस्ते खान म्हणतो, डरो मत बहना, अगर तेरी बेटी शिवाजी के पास है तो वो सही सलामत है.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, मेंढर पुतळ्यांना नव्हता हो माली.
महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सार्थक शाळेपासून ते मुख्य बाजारपेठेतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते सर, अरविंद निपुर्ते सर, शाळेचे शिक्षक वर्ग, कर्मचारी, पालक व विद्यार्थी विद्यार्थिनी मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur.
10 मिनिटं लागतील. 10 मिनिटं. हा, ठीक आहे.
मित्रा थोडा बाजूला आहे ना. ए दादा.
मूर्ती बनवली, शिवनेरी विटी घेतली का?